ओम शांती. आज आहे 16/12/25. आजची साकार मुरली. बाबा म्हणतात, गोड मुलांनो, तुम्हाला शिकायचं आहे आणि शिकवायचं आहे. यामध्ये आशीर्वादाची गोष्ट नाही आहे. तुम्ही सर्वांना हेच सांगा की बाबांची आठवण करा तर सर्व दुःख दूर होतील. प्रश्न, लोकांना कोणत्या ना कोणत्या चिंता आहेत, तुम्हा मुलांना कोणतीही चिंता नाही, असे का? उत्तर, लोकांना यावेळी चिंताच चिंता आहे. मुलगा आजारी पडला तरी चिंता, मुलाचा मृत्यू झाला तरी चिंता, कोणाला मुलगा झाला नाही तरी चिंता, कोणी धान्याचा जास्त साठा केला, पोलीस किंवा इन्कम टॅक्सवाले आले तरी चिंता. ही आहेच घाणेरडी दुनिया, दुःख देणारी. तुम्हा मुलांना कोणतीही चिंता नाही, कारण तुम्हाला सद्गुरू बाबा मिळालेले आहेत. म्हणतात देखील, फिक्र से फारिग किंदा स्वामी सद्गुरू, म्हणजेच ईश्वर सद्गुरूने चिंतेपासून मुक्त केले. आता तुम्ही अशा दुनियेमध्ये जाता जिथे कोणतीही चिंता नाही. आजचं गीत आहे तू प्यार का सागर है. ओम शांती. गोड गोड मुलांनी गाणे ऐकले, अर्थ देखील समजतात. आपल्याला देखील मास्टर प्रेमाचा सागर बनायचा आहे. सर्व आत्मे बांधव आहेत, तर बाबा तुम्हा बांधवांना म्हणतात, जसा मी प्रेमाचा सागर आहे, तुम्हाला देखील खूप प्रेमाने चालायचं आहे. देवतांमध्ये खूप प्रेम आहे. किती त्यांच्यावर प्रेम करतात, त्यांना भोग लावतात. आता तुम्हाला पवित्र बनायचे आहे. काही मोठी गोष्ट तर नाही आहे. ही खूपच छीछी दुनिया आहे. प्रत्येक गोष्टीची चिंता असते. दुःखामागून दुःखच आहे. याला म्हटले जाते दुःखधाम. पोलीस अथवा इन्कम टॅक्सवाले येतात, लोकांना किती यातना होतात काही विचारू नका. कोणी धान्याचा जास्त साठा केला, पोलीस आले, घाबरून पिवळे पडतात. ही कसली घाणेरडी दुनिया आहे. नरक आहे ना. स्वर्गाची आठवण देखील करतात. नरकानंतर स्वर्ग, स्वर्गानंतर नरक, हे चक्र फिरतच राहते. मुले जाणतात आता बाबा आलेले आहेत स्वर्गवासी बनविण्याकरिता. नरकवासीपासून स्वर्गवासी बनतात. इथे विकार असतच नाही, कारण रावणच नाही. ते आहे संपूर्ण निर्विकारी शिवालय. हे आहे वैशालय. आता थोडेसे थांबा, सर्वांना कळेल की या दुनियेमध्ये सुख आहे का दुःख आहे. थोडासा जरी भूकंप इत्यादी झाला तर लोकांची काय हालत होते. सतयुगामध्ये चिंतेचा प्रश्नच नाही.
इथे तर खूप चिंता आहे. मुलगा आजारी पडला तरी चिंता, मुलाचा मृत्यू झाला तरी चिंता, चिंताच चिंता. फिकरचे फारिक किंदा स्वामी, सर्वांचा स्वामी तर एकच आहे ना. तुम्ही शिव बाबांच्या समोर बसला आहात. हे ब्रह्मा काही गुरु नाहीत. हा तर भाग्यशाली रथ आहे. बाबा या भागीरथाद्वारे तुम्हाला शिकवत आहेत. ते ज्ञानाचा सागर आहेत. तुम्हाला देखील पूर्ण नॉलेज मिळाले आहे. बाबा म्हणतात, सत्य आणि असत्याची पारख तुम्हाला आहे. दुनियेत कोणालाही माहीत नाही. सचखंड होता, आता तर झूटखंड आहे, हेही कोणाला माहीत नाही. ही आहे अज्ञान अंधारी रात्र. बाबा येऊन प्रकाश देतात. गातात देखील तुम्हारी गतमत तुम ही जानो. उच्च ते उच्च एकच शिवबाबा आहे, बाकी आहे रचना. बाबा म्हणतात, तिथे तुम्ही आयुष्यमान धनवान भव असता. बाबा म्हणतात, तुम्ही कोणता आशीर्वाद देत नाही. हे तर शिक्षण आहे. तुम्ही फक्त म्हणता शिवबाबांची आठवण करा तर विकर्म विनाश होईल. ही देखील टचिंग झाली ना. बाबा म्हणतात, हे आहे होलिएस्ट ऑफ होली चर्च. इथे विकारीला येण्याचा आदेश नाही. इथे तर ज्ञानवर्षाच होते. कोणीही पतित या होली पॅलेसमध्ये म्हणजे पवित्र महालामध्ये येऊ शकत नाही. एक दिवस असाही असेल, हॉलसुद्धा खूप मोठा बनेल. बाबा म्हणतात, स्वर्ग आहे परम पावन, ती आहे पावन दुनिया, ही आहे पतित दुनिया. मूल झालं तर आनंद साजरा करतात, आजारी पडले तर तोंड पिवळे पडते, मृत्यू झाला तर एकदमच वेडे होतात. असे देखील कोणाकोणाचे होते. अशांना देखील घेऊन येतात. म्हणतात, बाबा यांच्या मुलाचा मृत्यू झाल्यामुळे डोके खराब झाले आहे. ही दुःखाची दुनिया आहे ना. आता बाबा सुखाच्या दुनियेत घेऊन जातात. दैवी चरित्र देखील पाहिजे. कोणी तर बाहेर उडाणक्या करतात, आई वडिलांच्या नाकामध्ये दम आणतात. आता बाबा शांतिधाम सुखधाममध्ये घेऊन जातात. याला म्हटले जाते टॉवर ऑफ सायलेन्स. सूक्ष्मवतन आहे movie म्हणजे मुखपट. बाबा म्हणतात, गोड मुलांनो, खूप खूप गोड बना, प्रेमाचा सागर बना.
देहभानामुळे प्रेमाचा सागर बनत नाही, म्हणून मग खूप शिक्षा भोगावी लागते, मग सजा खाऊन पद मिळते. बाबा तर समजावून सांगतात, खूप प्रेमाने राहा, नाहीतर क्रोधाचा अंश बनतो. आभार माना, बाबा मिळाले आहेत जे तुम्हाला नरकातून स्वर्गामध्ये घेऊन जातात. बाबा सर्वांना म्हणतात, पवित्र बनण्याची प्रतिज्ञा करा. हा अंतिम जन्म आहे. पवित्र बनाल, योगामध्ये राहाल तर पापे नष्ट होतील. आपल्या मनाला विचारायचे आहे, मी आठवणीमध्ये राहतो की नाही? बाबा म्हणतात, मुलांनो, आठवणीच्या यात्रेमध्ये राहा, पवित्र आणि पवित्र राहा. पूर्ण राजधानी इथेच स्थापन होणार आहे. याला म्हटले जाते विश्वविद्यालय, वर्ल्ड युनिव्हर्सिटी. रचयिता आणि रचनेच्या आधीमध्ये अंताचे ज्ञान इतर कोणीही जाणत नाही. शिवबाबा म्हणतात, या लक्ष्मीनारायणाला सुद्धा हे ज्ञान नाहीये, हे तर प्रारब्ध आहे ना. अच्छा, बाबा म्हणतात, गोड गोड खूप खूप वर्षानंतर भेटलेल्या मुलांप्रती मातपिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. आपण आत्मिक मुलांचा आत्मिक पित्याला प्रेमपूर्वक आठवण आणि नमस्ते. धारणेसाठी मुख्य सारांश. पहिला, प्रेमाच्या राजधानीमध्ये जायचे आहे, त्यामुळे आपसामध्ये क्षीरखंड होऊन राहायचं आहे. कधीही लून पाणी म्हणजे खारे पाणी बनून मतभेदामध्ये यायचे नाही. आपणच आपल्याला सुधरवायचे आहे. दुसरा, देह अभिमानाला सोडून मास्टर प्रेमाचा सागर बनायचे आहे. आपले दैवी चारित्र्य बनवायचे आहे. खूप खूप गोड होऊन राहायचे आहे. वरदान, मनाच्या स्वतंत्रतेद्वारे सर्व आत्म्यांना शांतीचे दान देणारे मनसा महादानी भव. विस्तार, बंधनात असलेल्या शरीराने भले परतंत्र आहेत, परंतु मनाने जर स्वतंत्र असतील तर आपल्या वृत्तीद्वारे शुद्ध संकल्पाद्वारे विश्वाच्या वायुमंडळाला बदलण्याची सेवा करू शकतात. आजकाल विश्वाला गरज आहे मनाच्या शांतीची, तर मनाने स्वतंत्र आत्मा मनसाद्वारे शांतीचे व्हायब्रेशन्स पसरवू शकते. शांतीचे सागर बाबांच्या आठवणीमध्ये राहिल्यामुळे ऑटोमॅटिक शांतीची किरणे पसरतात. असे शांतीचे दान देणारे मनसा महादानी आहेत. आजचं बोधवाक्य, पुरुषार्थ असा करा ज्याला पाहून इतर आत्मे देखील फॉलो करतील. पुरुषार्थ असा करा ज्याला पाहून इतर आत्मे देखील फॉलो करतील. अच्छा, ओम शांती.